पंढरपूर पालखी महामार्ग विकासाच्या माध्यमातून वारकऱ्यांना सुविधांची गॅरंटी दहा हजार कोटी रुपये खर्चाचा पालखी महामार्ग प्रकल्प पंढरपूरच्या वारीसाठी वरदान पंढरपूरमध्ये दहा हजार कोटीच्या पालखी महामार्ग प्रकल्पाचे आगमन पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचे माध्यम पालखी महामार्ग माहिती सरकारचे ध्येय या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार प्रकल्पासाठी दहा हजार कोटी रुपये खर्च येणार तीनशे एकावन्न एक किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात अनेक वर्ष पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला येतात तो मार्ग खास खळग्याने भरलेला असतो त्यामुळेच हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतला त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे माहिती सरकारने ठरवले याकरिता महायुती शासनाने दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिले वृत्तसंकलन विभाग लक्ष न्यूज नाशिक